जळगावातल्या चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वत रांगेत दुर्गम भागामध्ये तुरीच्या शेतात गांजाची लागवड करण्यात आली होती. ही गोपनीय माहिती चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना मिळाली. माहितीच्या आधारे गांजाची शेती असलेल्या भागात जाऊन पोलिसांनी पाहणी केली. त्या शेतातल्या तुरीच्या शेतात गांजा लागवड केल्याचे निष्पन्न झाले आहे. संपूर्ण गांजाची झाडे पोलिसांनी उपटून चोपडा पोलीस ठाण्यात आणली. एकूण 750 किलो वजनाचा गांजा मिळालाय. या गांजाची बाजारात किंमत 45 लाख रुपये इतकी आहे. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गांजाची शेती करणाऱ्या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनेक ठिकाणी शेतामध्ये गांजा लागवडीच्या प्रमाणात गेल्या काही दिवसांपासून वाढ झालेली दिसून येते. गांजा लागवडीपासून तर त्याची वाढ होण्यापर्यंत पोलीस विभाग आणि महसूल विभाग यांच्या लक्षात का येत नाही, असा देखील प्रश्न यावेळी निर्माण होताना दिसतोय.
मोठ्या प्रमाणात गांजाची शेती चालू होती, ती त्याच्यावर छापा टाकून ते पकडलेलं आहे. साधारण मालापूर डॅम या परिसरामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये तुरीच्या पिकामध्ये गांजाची लागवड केली होती. आम्हाला त्यामध्ये 750 किलो ओली गांजाची झाडं, जवळपास त्याची आत्ताच्या बाजारभावाने किंमत 45 लाख रुपये आहे, ती आम्हाला मिळालेली आहे. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कमलाकर मॅडम आणि त्यांची टीम, त्यामध्ये शशिकांत पारधी, किशोर माळी, विशाल पाटील, चेतन महाजन, दीपक शिंदे हे त्या बीटला काम करणारे आमचा पोलीस स्टाफ आहे. यांना कुणकुण अशी होती की या परिसरात दुर्गम भागामध्ये गांजाची लागवड इतर पिकामध्ये केली जाते. त्याप्रमाणे ह्या लोकांनी मेहनत घेऊन गोपनीय माहिती काढली आणि देडियापाडा जवळ रुमाल्या पावरा याच्या शेतामध्ये ही आम्हाला गांजाची लागवड केलेली काल दिसून आली. त्या ठिकाणी छापा मारलेला आहे. 750 किलो ओला गांजा साधारण 45 लाख रुपयाचा पकडलेला आहे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला त्याच्याबद्दल NDPS ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढचा तपास चालू आहे. संबंधित जो आरोपी आहे तो छापा मारायला पोलीस आले, त्याची चाहूल लागताच तो पळून गेलेला आहे. त्यालासुद्धा अटक करण्यासाठी आम्ही पथक पाठवलेलं आहे.